या नाही गाव बंदी याने इकडे तिकडे जायचं नाही त्याला इकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा साधारे चा बाप्पाच्या नावाने तू तू जाय ना तिकडे बेसन भाकर खायला आवडते तुला हवे या गोळीबाराचा आदेश कुणी दिला निदेशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नाही नागो म्हणा आयुष्य आंदोलनात चालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू ना तुला आता कसा सोडित तुझी निस्ति कि पांढरी होऊन काय उपयोग आहे तुझा नुसतं एका समाजाविषयी की चोट पे सांगतो त्यांना आरक्षण मिळू देणार नाही मी तर काही दिवसांनी ती भजाची कागद गोळा करीन आता ते निस्त पिशव्यान कागद घेऊनच फिरतोय आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो तर सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना पण आता मराठ्यांना आरक्षणापासून कोणी दूर ठेवू शकत नाही मी बी आरक्षण घेतल्याशिवाय कसाच मागा आटत आहे होऊन जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण सिद्ध करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही यात्रा निघत जिथे जिथे ते, ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठा कुठं असतो मी आता गप्पा बसणार आता होणार महायलगा